जोरदार घोषणाबाजी जी आहे ती सुरू केलेली आहे.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी!
महिलांना सुद्धा घेतलं जात आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज, जय भवानी, जय शिवाजी.
आहे. आज भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर तर्फे महाविकास आघाडीच्या अगेन्स्ट आज आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी जग जाहीर माफी मागितलेली आहे, तरी सुद्धा mahavikas aghadi आज येणाऱ्या निवडणुकाच्या पूर्वी हे राजकारण करत आहे, तर त्यासाठी आज आम्ही हा निषेध व्यक्त केलेला आहे.
महाराजांचा जो पुतळा राजकोट येथे पडला, या सरकारच्या नालायकपणाच्या धोरणामुळे आणि टक्केवारीमुळे पडला आणि त्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार केलाय. डाकीन सुद्धा हे घर सोडून डाका टाकते. हे सरकारला एवढे सुद्धा भान झालं नाही की महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा टक्केवारी यांनी घेतली, त्याच्यामुळे हा पुतळा पडला आणि त्यांच्या निषेधार्थ आज आम्ही आंदोलन इथं जोडमारो आंदोलन केलं आहे, करीत आहे. आणि या सर्व सरकारला जागेवर आणण्यासाठी आणि सरकारचा राजीनामा घेण्यासाठी, या सरकारला लाज वाटत नाही. अजून सुद्धा ही सरकार महाराजांच्या पुतळ्याबद्दल माफी मागत नाही, पंतप्रधानाला देऊन माफी मागायला लागते. याच्यापेक्षा मला वाटतं हे दुर्दैव या राज्य सरकारचं असू शकत नाही. म्हणून या राज्य सरकारने तात्काळ राजीनामा द्यावा आणि महाराजांना आता हे अपशगुन आहे या सरकारचा की हे महाराजाला सुद्धा हे मान्य नाही आहे सरकार.
महायुती कार्यकर्ते आरोप करत आहे की पंतप्रधानांनी माफी मागून सुद्धा हे राजकारण करत आहे.
असं आहे की राज्य सरकारच्या चुकीमुळं पंतप्रधानाला माफी मागण्याची वेळ येते, हे सगळ्यात मोठं अपयश आहे त्यांचं.